Adhirak काय करते?
सायकल चालवते.
सायकल चालवते. अगं पण ती तुटलेली सायकल आहे.
कुठं?
समोर ते तुटली ना सायकल, दादाची सायकल आहे ना ती.
कोणाची?
रुद्र दादाची.
मी दादा आहे.
तू दादा आहेस.
मग ती तुटलेली आहे.
तुटलेली आहे.
हा.
अच्छा.
मी सायकल चालवते म्हणून. इथं घातलं ते आता आहे.
हो.
ते इथं चमचा घालायचं, ते चॉकलेट, ते सगळे ले मच्छर.
अच्छा, मच्छर होता.
आता किती मच्छर छान सायकल चालते ना आजू चांगले.
हो, खूप छान छान सायकल चालवतेस तू.
हा.
हम्म.
आणि तुझं मला.